2012ला Ramdas Kadam कुठल्या बाकड्यावर झोपले होते हा बाकडा मी शोधतोय. मातोश्रीवरती असे कुठल्या बाकड्यावरती कोणाला झोपायला देत नाही. बाळासाहेब ज्या खोलीत होते शेवटचे दिवस, त्यावेळेला 24 तास तिथे डॉक्टरांचं पथक होतं. एक डॉक्टर नव्हता, डॉक्टरांचं पथक होतं. प्रत्येक मिनिटाला मॉनिटर केलं जात होतं. तिथे असंख्य लोक भेटायला येत होती आणि सगळ्यांना माहित होतं की बाळासाहेब जिवंत. बाळासाहेबांची प्रकृती खूप खालावलेली होती, परंतु त्याचं आता राजकारण करायचं आणि सगळ्या गोष्टींना जे महाराष्ट्रामध्ये आता जे प्रश्न उभे राहिलेले आहेत याच्यापासून आमचं लक्ष बाजूला न्यायचं, हा याच्यामधला कुटील डाव आहे. आणि Ramdas Kadam आज जे सांगतायत की नार्कोटेक्स करा, माझी नार्कोटेक्स करा, आमचं म्हणणं असं आहे की ही नार्कोटेक्स झालीच पाहिजे. या नार्कोटेक्स मधला सत्य काय ते बाहेर आलंच पाहिजे. जो Ramdas Kadam यांनी खोटे आरोप केलेले आहेत याच्यावरती मी स्वतः Ramdas Kadam यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे आणि ह्या अब्रू नुकसानीच्या दाव्यामधला जी रक्कम येईल ती रक्कम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पाठवायची असा निर्णय मी घेतलेला आहे. मी स्वतः या सगळ्या घटनांचा साक्षीदार आहे. पुन्हा बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राचा देखील मी ट्रस्टी आहे. बाळासाहेबांचं मृत्यूपत्र एक्झिक्यूट करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर होती, त्याच्यामुळे बाळासाहेबांचं मृत्यूपत्र मला माहिती आहे. हे जे काही आरोप करतायत की मृत्यूपत्र कसं बनवलं गेलं, मला विचारा ना, मी साक्षीदार आहे. मृत्यूपत्र मी बनवलेलं आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे. मृत्यूपत्रात काय आहे मला माहिती आहे. मृत्यूपत्रात ठसे लागतात का मला माहिती आहे. मृत्यूपत्रात आणखीन काय लागतं, आणि मेलेल्या माणसाचे ठसे घेतले जरी तरी त्याचा काही उपयोग होत नाही, त्यांचं ज्ञान कच्चं आहे. हे फक्त लोकांच्या मनात उद्धव साहेबांच्या बद्दल एक विष घालवायचं, उद्धव साहेबांच्या बद्दल मनामध्ये घृणा तयार करायची, उद्धव साहेबांच्या बद्दल असलेलं जे काही लोकांमध्ये असलेलं प्रेम हे कमी करायचं. मुंबई महानगरपालिका त्यांना माहिती आहे ते जिंकू शकत नाही आणि मग असा कोणाला तरी पुढे करायचं, Ramdas Kadamला पुढे करायचं, Ramdas Kadamने असं बोलायचं आणि मूळ विषयापासून लक्ष दुर्लक्षित करायचं. शिशुपालाचे 100 अपराध आता झालेले आहेत. या अधिवेशनामध्ये हे जे काही सगळे पुरावे आमच्याकडे आलेले आहेत, मागच्या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी त्यांना वाचवलेलं आहे. आमचा मुख्यमंत्र्यांवरच आरोप आहे की असे शिशुपाल तुम्ही का वाचवताय?
आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या अज्ञानाचं प्रदर्शन केलेलं आहे.
मी जे दसरा मेळाव्यामध्ये बोललो त्यामध्ये मी एका डॉक्टरांचा उल्लेख केला होता की ते डॉक्टर बाळासाहेबांच्या वरती उपचार करत होते आणि त्या डॉक्टरांचं असं म्हणणं आहे. मग आता Anil Parab त्या डॉक्टरांच्या वरती देखील दावा टाकणार आहेत का पैशांसाठी? पण त्यांच्याकडे पैसे कमी पडले आता. ते पैसे मिळवण्यासाठी आणि गरिबांना वाटण्यासाठी त्या डॉक्टरांच्या वरती देखील Anil Parab करणार आहेत का दावा? आणि म्हणून मी आज निर्णय घेतला, कालपर्यंत मी थांबलो होतो, मी आज निर्णय घेतला या प्रकरणाबाबत शासनानं सीबीआयची चौकशी करावी म्हणून मी आता पत्र देणार आहे उद्या मुख्यमंत्र्यांना सोमवारी. बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये 2 दिवस त्यांची बॉडी ठेवली होती का याबाबत मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची सीबीआय चौकशी लावा अशी मागणी मी लेखी आता करणार आहे. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. मग आणि परत जावं कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, आणि कोणाकडे पैसे मिळतात ते बघावेत. काय बोलतो आपण, थोडं भान पाहिजे. कुठल्या बाकड्यावरती रामदास झोपला होता, तू बघणार, तू कोण होतास का त्यावेळेला? अरे आम्ही सगळे नेते बाहेर पडल्यानंतर तू आता माझा सुद्धा मालक झाला असता तर तू होतास कोण? काय संबंध तुझा होता तिथे? हा एक गोष्ट होती तुझ्याबाबत. मला वाटतं बाळासाहेबांचं मृत्यूपत्र झालंय त्याशी आपला काय संबंध असावा कदाचित, असं मला वाटतंय. आणि म्हणून आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं. एक गोष्ट आपली मला आपल्याला सांगायची आहे. Anil Parab साहेब, तुम्ही वकील आहात, तुम्ही शिकलेले आहात. चंद्रग्रहणाच्या रात्री, चंद्रग्रहण ज्या दिवशी होती, पौर्णिमा होती त्या दिवशी रात्री 12 वाजता आपण कोळीवाड्याच्या स्मशानभूमीमध्ये एक बकरा कापलात का? कारण आपल्यासारखाच कोणती माणूस होता असं त्यांचं म्हणणं आहे. बघणाऱ्यांचं म्हणणं असं आहे की Anil Parab सारखीच व्यक्ती होती, त्यांच्यासोबत एक बिल्डर एक गाडी घेऊन आला होता, त्या गाडीतून एक बकरा घेऊन आला होता आणि 2 नंगे बाबा पूर्ण लग्न होते, असे दोघांना घेऊन त्या स्मशानभूमीमध्ये आले होते. आणि तिथं माझ्या मुलाचा योगेशचा आणि Ramdas Kadam असे दोघांची नावं घेऊन त्या बकऱ्याला कापलात तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. मला नक्की माहिती नाही. तर हे वास्तव असेल तर ते चुकीचं आहे. आपण शिकलेली व्यक्ती आहोत, हे आखरी कृत्य आपल्याकडनं होता कामा नये असं मला वाटतंय. आणि म्हणून हे महाराष्ट्राला कळावं, आपण जर खुलासा आपल्याकडनं झाला तर सोयीचा होईल. आपल्याला हात जोडून विनंती आहे, कारण आपल्यासारखीच व्यक्ती कोणती होती असं बघण्याचं म्हणणं आहे, त्याचा खुलासा व्हावा आपल्याकडून अशी माझी आपल्याला विनंती आहे. तेव्हा हे सगळं थांबवा.